सकाळचे सात वाजले होते. जोगेश्वरीच्या मातोश्री क्लबच्या परिसरात ईडीच्या अधिकाऱ्यांची गस्त सुरू होती. अचानक ईडीच्या अधिकाऱ्यांनी मातोश्री क्लबच्या आत जात छापेमारीला सुरुवात केली. दरम्यान क्लबसह इतर चार ठिकाणी ईडीने छापेमारी केली. आता ईडीने छापेमारी केलेले मातोश्री क्लब हे ठाकरे गटाचे आमदार ravindra waikar यांचे कार्यालय आहे. या छापेमारीनंतर ईडीच्या अधिकाऱ्यांकडून ravindra waikar आणि त्यांच्या कुटुंबियांची चौकशी केली जात आहे. त्यांच्याकडे काही कागदपत्र मिळतात का याची ईडीकडून तपासणी सुरू आहे असा प्राथमिक अंदाज आहे. दरम्यान ईडीच्या बारा अधिकाऱ्यांकडून वायकर यांच्या घरी चौकशी केली जात आहे अशी माहिती काही वृत्तसंस्थांनी दिलेली आहे. त्यामुळे वायकर यांच्यावर कोणते आरोप आहेत, ईडीची छापेमारी वायकर यांच्या कार्यालयावर आणि घरावर का झाली, ravindra waikar यांची राजकीय कारकीर्द कशी आहे, याआधी वायकरांवर कोणत्या घोटाळ्यांचे आरोप झालेत हे आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. सर्वात आधी ravindra waikar यांची राजकीय कारकीर्द कशी आहे हे जाणून घेऊ. मुंबई महापालिकेत ravindra waikar यांनी वीस वर्ष नगरसेवक म्हणून काम केलं आहे. मुंबईच्या जोगेश्वरी भागातून एकोणीसशे ब्याण्णव मध्ये ते पहिल्यांदा महापालिकेवर निवडून गेले. दोन हजार सहा ते दोन हजार दहा या काळात वायकर यांनी मुंबई महापालिकेच्या स्थायी समितीचं अध्यक्ष म्हणूनही काम पाहिलं आहे. त्यानंतर दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये सलग तीन वेळा जोगेश्वरी पूर्व मतदारसंघातून ते आमदार म्हणून निवडून आले आहेत. दोन हजार चौदाला मोदी लाटेवर स्वार होऊन भाजप शिवसेना सरकारमध्ये गृहनिर्माण आणि उच्च तंत्रशिक्षण विभागाचे राज्यमंत्री म्हणूनही त्यांनी काम केलं. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या महाविकास आघाडी सरकारमध्ये वायकर गृहनिर्माण विभागाचे राज्यमंत्री होते. त्यामुळे वायकरांची राजकीय कारकीर्द नेहमी चढता आलेख पाहायला मिळतो. आता ईडीने वायकर यांच्या घरी छापेमारी का केली तेही पाहू. मागच्या वर्षी ravindra waikar आणि त्यांच्या पत्नी manisha waikar यांच्या विरोधात बेकायदेशीर हॉटेल बनवल्याच्या आरोपाप्रकरणी ईडीने गुन्हा दाखल केला होता. जोगेश्वरी येथे पंचतारांकित हॉटेल बनवण्यासाठी वायकर यांनी पालिकेचा भूखंड कथितरित्या हडप केल्याचा आरोप असून हा पाचशे कोटींचा कथित घोटाळा असल्याचं म्हटलं जात आहे. मुळात जुलै दोन हजार एकवीस मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी जोगेश्वरी येथे लहान मुलांच्या खेळाच्या मैदानावर दोन लाख स्क्वेअर फुटाचे पाचशे कोटी रुपयांचे फाय स्टार हॉटेल बांधण्याची परवानगी ravindra waikar यांना दिली होती. दरम्यान मातोश्री स्पोर्ट ट्रस्ट आणि सुप्रीमो बँक्वेटच्या नावाने हा शेकडो कोटींचा कथित घोटाळा केल्याचा आरोप वायकर यांच्यावर लावण्यात आला आहे. त्यामुळे रवींद्र वायकरांवर ईडीने गुन्हा दाखल केला होता आणि त्यातच दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये ravindra waikar यांच्यासह त्यांच्या भागीदारांच्या घरावरही धाड पडल्याची माहिती काही वृत्तसंस्थांनी प्रकाशित केली आहे. त्यामुळे मुंबईत आमदार ravindra waikar यांच्यावर सुरू झालेल्या ईडीच्या कारवाईने ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय.
या कारवाईनंतर ravindra waikar यांच्या अडचणीत वाढ होणार असल्याचंही बोललं जात आहे. दरम्यान महापालिकेतील दोन हजार नऊ मध्ये सब इंजिनियर म्हणून रुजू झालेल्या संतोष गोपाळ मांडवकर यांनी केलेल्या एफ I आरनुसार त्यांनी ravindra waikar, manisha waikar, आसु निहलानी, प्रिथपालसिंग मयत, अरुणकुमार दुबे, राज लालचंदानी आणि इतर व्यक्तींवर कथितरित्या भूखंड घोटाळ्याचा आरोप संतोष मांडवकर यांनी केला आहे. मुळात महापालिका क्षेत्रातील विविध बांधकामांसाठी सादर होणाऱ्या प्रस्तावाची छाननी करून वैध प्रस्ताव सक्षम प्राधिकाऱ्याच्या मान्यतेसाठी सादर करण्याचं काम मांडवकर करत असत. पण ravindra waikar यांनी महापालिकेची दिशाभूल करून विकास नियंत्रण नियमावली एकोणीसशे एक्याण्णवचा लाभ घेतलेला असताना त्याबाबत माहिती लपवून पुन्हा नवीन विकास नियंत्रण आणि प्रोत्साहन नियमावली दोन हजार चौतीस खाली व्यारवली गावातील सार्वजनिक वापराखाली राखीव असणाऱ्या भूखंडावर गैरकायदा तारांकित हॉटेल उभारल्याच्या तक्रारी महापालिकेस प्राप्त झाल्याचं मांडवकर यांनी आपल्या एफ I आरमध्ये लिहिलं आहे. दरम्यान महापालिकेने पंधरा जून दोन हजार तेवीसच्या बांधकाम परवानगी रद्द केल्यानंतर ravindra waikar यांनी उच्च न्यायालयात सिव्हिल रिट पिटिशन क्रमांक सोळा छप्पन तीन दोन हजार तेवीस नुसार आवाहन दिलं. पण उच्च न्यायालयाने दिनांक आठ सप्टेंबर रोजी याचिका फेटाळून लावली अशी माहिती मांडवकर यांनी केलेल्या एफ I आरमध्ये नोंदवली आहे. दरम्यान या छापेमारीनंतर अलिबाग कोरलई भागातील एकोणीस बंगल्यांचा कथित घोटाळा देखील ठाकरे आणि वायकर यांनी मिळून केला. ravindra waikar यांनी नोटाबंदीमध्येही हात धुवून घेतला होता. uddhav thackeray आणि वायकर यांनी काय काय रंग उधळले आहेत हे लोकांना या चौकशीनंतर कळेल असं विधान kirit somaiya यांनी केलं. दरम्यान आमदार अपात्रतेच्या सुनावणीचा संबंध या छापेमारीशी विरोधकांकडून लावला जात आहे. पण यावर आमदार प्रवीण दरेकर म्हणाले की या दोन्ही घटनांचा काहीही संबंध नाही. ईडीची धाड ही अचानक पडत नाही. कुणाच्या तक्रारी असतील किंवा आरोपांमध्ये काही तथ्य असेल तर अशा प्रकारच्या धाडी पडत असतात. पण आता विरोधी पक्षातील काही लोकांवर धाडी पडल्या की त्या कारवाईला राजकीय रंग देण्याचा केविलवाणा प्रयत्न केला जातोय असं विधान दरेकरांनी केलं. तसंच ईडी स्वायत्त संस्था आहे. ईडीला या प्रकरणात काही मिळालं असेल त्यामुळे अधिक माहिती घेण्यासाठी त्यांनी चौकशी सुरू केली आहे. जोगेश्वरी कथित भूखंड घोटाळा आज समोर आलेला नाही, या प्रकरणी चौकशी झाली पाहिजे, कारण नसताना ईडी कोणाची चौकशी करत नाही असे शंभूराजे देसाई यांनी म्हटले आहे. त्याचबरोबर ravindra waikar यांच्यावर लगेच काही कारवाई होत नाही, गेल्या अनेक दिवसापासून चौकशी सुरू आहे. ravindra waikar यांच्यावर झालेली कारवाई दबाव टाकण्यासाठी नाही, कायदेशीर भाग आहे असे संदीपान भुमरे यांनी म्हटलं आहे. तसंच कर नाही त्याला डर कशाला, आमचं सरकार कुठलेही राजकीय आकस ठेवून काम करणार नसल्याचं शिंदे यांनी सांगितलं.
मुळात मुंबईतील जोगेश्वरीच्या माजसवाडी भागात तेरा हजार सहाशे चौऱ्याहत्तर चौरस फुटाचा भूखंड मुंबई महापालिकेच्या मालकीचा आहे. हा भूखंड मैदानासाठी आणि रुग्णालयासाठी आरक्षित ठेवण्यात आला होता. या भूखंडाची किंमत पाचशे कोटीच्या आसपास आहे. त्यात या राखीव भूखंडावर ravindra waikar यांनी फाय स्टार हॉटेल बांधल्या असल्याचा आरोप आहे. विशेष म्हणजे या बांधकामासाठी वायकर यांनी मुंबई महापालिकेकडून परवानगी घेतली नव्हती असा त्यांच्यावर आरोप आहे. या प्रकरणी ravindra waikar यांची चौकशी सुरू आहे. चौकशीसाठी हजर राहण्यासंदर्भात नोटीस देण्यात आली होती, मात्र वायकर या चौकशीला हजर राहिले नाहीत. त्यानंतर आता ईडीकडून वायकर यांच्या घरावर धाड टाकण्यात आली आहे. दरम्यान जागा वाटपाबाबत काँग्रेस आणि ठाकरे गटात दिल्लीत प्राथमिक चर्चा होणार आहे. मात्र त्या बैठकीला uddhav thackeray आणि sharad pawarांची अनुपस्थिती आहे आणि ठाकरे गटाकडून संजय राऊत आणि विनायक राऊत हजर राहणार असल्याचं सांगितलं जात आहे. तरी एकीकडे इंडिया आघाडीच्या बैठकीला अनुपस्थिती आणि दुसरीकडे वायकरांच्या घरावर आणि कार्यालयावर छापेमारी ह्यामुळे महाविकास आघाडी गोत्यात आल्याचं दिसतंय. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी mahamtbच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.